कांदे टाक त्याच्यात, टोमॅटो टाक.
All over to you. Very good morning friends, welcome to the new vlog. Actually it's afternoon time. Puja बनवते मस्तपैकी चिकन. काही पूजाचे फ्रेंड्स आज एक्सपेक्टेड आहेत घरी, तर ते येतील पण थोड्या वेळामध्ये. काही दिवस झालं माझा ॲक्च्युली कोणत्या तरी गोष्टीला घेऊन एक प्लॅन होता, बट ते थोडंसं डायसी वाटत होतं सुरुवातीला, तर एकदम स्ट्रॉंग फील झालं. नंतरला ते थोडं काही ज्या गोष्टी रिक्वायर्ड आहेत त्यासाठी त्यामुळे थोडंसं डायसी वाटलं आणि मी बोललेलो तुम्हाला पण ते आवडेल, सांगेल थोड्या वेळाने त्याच्याबद्दल. तुला आवडायला लागली चपाती खायला? तुझ्यामुळे मला पण आवडायला लागली चपाती. ह्या गोष्टींचं ना काहीतरी करावं लागणार आहे. हे आपण नेहमी आवरतो तर हे परत सगळं आलेलं असतं. खेळत तर नाही यांच्यासोबत, बस काढून बाहेर ठेवते हे. काय?
तेव्हा सुख चिकन.
काय चुका? अरे हे काय पूजा नवीनच?
काय तुला तेच तर सांगते मगासपासून.
अरे काय खिडकीत उभा राहून?
ती दाखवते तुझी कार.
कार?
कार बोलते.
स्कूटी तुझी नाही रे, आपली.
स्कूटी.
काय बेटा? अच्छा तुला दिसली बेटा स्कूटी?
हे बघ.
सुक्क बनवते आज?
नाही, असं होतं सुक सुक, पण भाताबरोबर मग वेगळं काहीतरी बनवावं लागेल.
सुक्कच बनव ना, सोड जाऊ दे. आज कालवण बनवणार आहेस? खाली उतर ना बेटा. आता तू खिडकीजवळ उभा राहायला लागली तर तू काय फेकशी फेकू बिकू नको खाली, ऐकलं ना बटू? बुक फ्रेंड्स, हे बुग्गूला ना असं सगळं काय काय खेळायला, एक्सप्लोर करायला घरातल्याच गोष्टींशी आवडतं. हे बघा, हे सगळं पसाऱ्यातच चाललंय. तर मला वाटतं ह्यांचं टाइम आलाय आता. Lunch is ready friends.
Manish, Harsh घे.
आणि तू?
मी पहिला तिला भरवते ना.
तू नाही जेवत आहे?
गरम पाणी टाकायचं, उकळी यायची आणि मग अंडी टाकायची, झालं.
अच्छा. अरे या एकाने काय केलं, पेस्ट टाकला आणि जेव्हा आपण ते मिक्सरला लावतो ना, त्याच्यात पण थोडंसं जिंजर हे टाकलं, आलं टाकलं.
तुला पण शिकायचंय? शिकायचंय?
हा.
वाटप जर होतं तर मग ते वाटप कसलं लावलं होतं? ओल्या खोबऱ्याचं बनवलं होतं.
हा, ओला आमच्यात खोबरंच यूज करतात ना.
हा, मग आमच्यात पण ओलं खोबरंच युज करतात.
अच्छा.
पण मी वाटप
मस्त झालं असं.
खरं चांगलं झालंय.
हा, छान झालं. हा, तो जेवढा असतो ना तिखटपणा तेवढाच बरोबर.
ऑफिस म्हणजे तुझ्याच फ्लोअर वरती दीपिका आहे.
50 फर्स्ट डेट्स आज जेवण करता करता
म्हणजे येता जाता तुला दिसते ती?
हा.
नेटफ्लिक्सवर ॲडम सँडलरची मूवी.
काहीच वाटत.
खराब होते का?
कोण आलं बटो?
बंद कर, बंद कर, बंद.
खराब होते का?
कोण आलं?
हलवू दे तिला, थांब. कधी शांत बसते.
कोण आला?
म्हातारी आली वाटतं. म्हातारी आली.
झालं बस इतना ही था.
उघड उघड जा, उघड लवकर लवकर उघड. थांब, उघडतोस तू. चार्जर पाडलास ना? चार्जर ठेव लवकर वरती, वरती ठेव लवकर चार्जर, नाही तर उघडतो. थांब, वरती ठेव, बेडवरती ठेव. जाऊ दे मग, ठेव वरती, वरती ठेव लवकर उचलून. वरती ठेव लवकर, लाईट बंद करूया आपण. जाऊ दे, तू नाही ठेवत ना? उघडला. मग ठेव लवकर चार्जर वरती आणि तू इकडे येऊन बस लवकर. का? <laughs> हा, ठीक आहे. दरवाजा उघडलाय, तिने बाहेरूनच बंद केलं. Puja, ओरड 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 लवकर ओरड, मग ती जाणार. ओरड, बोले बोले बोल लवकर.
OTP दे.
उघड ना बेटा, उघड.
3950.
14.
उघड उघड. सर मला उघड.
तुम्हें कलिया हो गया का? अरे चौथी फेल औरत.
क्या?
ए ए ए, कोण?
Hi Bhavya, how are you?
तेरे को म्हातारी बनाया सामने.
हाँ
तेरे को म्हातारी बनाया सामने.
मजा ले रही है.
निघतो आता, 5 वाजता झाले. ठीक आहे, ट्रेनिंगसाठी.
जा रख क्या पहले, भाग के जा, रख क्या जल्दी आ, जल्दी आ।
तुम्हाला सांग लवकर काय करायचं ते, नाहीतर मग मला दुसरं काहीतरी स्टेप घ्यायला.
किचन में तो आती.
Time for motor training. अच्छा, आई नाव दादा?
Sushant.
Sushant. Nice to meet you Sushant. Bye.
भेटू नंतर.
हो हो, नक्की नक्की. फ्रेंड्स, तर सर नव्हते गाडीमध्ये, सर नंतर घेऊन आले चावी. चला आता मोटर ट्रेनिंग स्टार्ट करू.
Left we have थोड़ा थोड़ा आ जाओ.
That's it. Thank you sir. आता बघा. आणि येऊन बघतोय तर पूजाचे कलिग्स लोक पण असे बसलेत नॉर्मल टाइमपास, आणि Puja आज जाऊन झोपली. किती वेळ झाला? जास्त वेळ झाला झोपून तिला.
नाही, आमचे 2-3
हा.
अभी
मिनिटं.
बोलती है
हे
मैं तेरे को हर्ष के ब्लॉग में देखती हूँ, मुझे पता चलता है कि जिंदा है। मेरा मैगी
ती मला बोलते झोप, डोळे बंद कर.
Bhavya, मला वाटलं असे फ्रेंड आले तरी पण मी बोललो आज पण सरांसोबत.
जा जा, तिच्या बाजूला जाऊन झोप जरा. अभ्यास
कैसे आहे सोनाली? हा.
हे बघ.
मस्त यार.
बुग्गू पण उठली आहे थोड्या वेळातच. कशी आहे?
चांगले आहे.
टाइम फॉर ब्रेकफास्ट आणि त्यासोबत आपण येता येता चीज मसाला टोस्ट सँडविच. ये तू वो तूने अभी वो रिसेंट वाला देखा है क्या? वो गाना है ना, रील्स आ रहा है ना, वो बंगाली सॉन्ग ट्रेंडिंग में आ रहा है, कौन सा बंगाली है कि यूपी सॉन्ग है वो, कौन सा, मोने ची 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 रे मोने, नहीं देखा? तू बघितला असेल ना? तू बघितला? अरे <laughs> अरे, असं कसं आहे, एवढं ट्रेंडिंग वरती आलं ते गाणं, जुनं गाणं आहे. अभी इसका भी प्रयागराज का भी देख रहा हूँ ना, वो भी फुल हो चुका है. एक ट्रेन नाही, म्हणजे आता 26 महाशिवरात्री आहे, तर विचार करू तर महाशिवरात्रीला जाईल, आपला पूर्ण दिवस उपवास असतो, तर त्या दिवशी जाईल, स्नान पण करेल. बट तिकीट ट्रेनचं एक पण नाही, बस भी नहीं है. सोच, बस है तो सीधा 7-8 हजार का ये है टिकट और फिर वो वाया वाया जाएगी कुछ तो ऐसा.
मेरे मामा भी जाते हैं 6,000 में, 6,000 का बस किया था।
जाके आए? अरे वाह.
तो आप डायरेक्ट प्रयागराज जा रहे हो तो आपको रश मिलेगा।
सीएसटी से. अरे ये बंगाली नहीं है ना?
बंगालीच आहे.
उड़िया।
ओडिशा. तो नहीं समझ रहे क्या बोल रहे हैं?
समझ रहा है, बट
क्या बोल रहे हैं ये गाने में? सैड सॉन्ग है ना ये?
क्या पता, सुना नहीं अच्छे से मैंने।
रो रहे हैं ना,
<laughs>
ते रडत होती ना बाई माणूस साडी रहेगा.
अच्छा.
फर्स्ट में बोल रहा है कि वो मुझे नहीं पहचान रही है, वो सबको पहचान रही है बट मुझे नहीं पहचान रही है, ऐसा कुछ है सॉन्ग में।
<laughs> अरे यात काय एवढं Puja?
अरे, असं माझ्या बाबतीत चालू व्हायचं. मी सगळ्यांना ओळखत, तुलाच नाही ओळखत.
ये रील फेमस हो रहा है, मैंने तो नहीं सुना है।
अरे बहुत 6 साल.
तो इसलिए वो रो रही है कि मैं उसको क्यों पहचान नहीं रही हूँ.
<laughs> उसको वो नहीं पहचान रही है ना।
तो ये रो रहा है उसके लिए और वो रो रही है बीच बीच में.
वो पता नहीं क्यों, उसका तो कुछ बताया नहीं।
याददाश्त करेगा मतलब वो प्यार में उसने उसको धोखा दिया है या उसका कुछ वो सदमा पिक्चर के जैसा भूल गई है कुछ.
रुमाल दे। काय माहिती, इतना मतलब थोड़ा कैसे उड़ीसा है ना तो उतना क्लियरली नहीं।
अच्छा, उतना नहीं हो रहा. ओके.
ट्रांसलेटर अच्छा नहीं है.
प्योर हिंदी होता तो समझ आता।
नाही, ठीक आहे, चला, तेवढं तरी समजलं त्या गाण्याचा अर्थ काय की तो ती त्याला ओळखत नाहीये. तर एक सॅड सॉन्ग आहे, पण ते वाईब मस्त करत आहे.
हाँ, हम लोग को तो वैसे भी समझ में नहीं आता
ये बहुत पूरा, ये ऐसा बंगाल सॉन्ग मतलब कितनी खूबसूरत दिखती है। चोक दोनों टाना टाना, मतलब एकदम एकदम ब्यूटीफुल आईज है ना, एकदम जैसे आंखें होती है ऐसा।
वाटाण्याचा गोल.
ऐसा. और आगे फिर आगे क्या रिलेशन, आगे वो बोल देता है मैं मजाक कर रहा था.
<laughs>
कौन सा?
<laughs>
पड़े पड़े
समझता है काइंड ऑफ टोन थोड़ा। हमारे में तो बंगाली मुस्लिम्स भी होते हैं, तो उनका भी जो लैंग्वेज है ना वो ज वाला होता है, ज ऐसा, हर वर्ड में ज ज ऐसा।
उधर ही है क्या उड़ीसा? 50 बघते कुठून तरी कसं. हे 50 तू दे.
कितना साल की है?
अभी तीन, दो दो दो.
2 साल.
मतलब नेक्स्ट में 3 लगेगा, छोटी है।
ये cycle cycle
Bye Bhavya, see you.
जो भी लेना ले, लेकिन जल्दी जा.
चल
बाय बाय.
चढ़ के
नहीं, लिफ्ट है ना,
Lift lift lift.
कितने बजे निकलोगे?
एटलीस्ट 9-10 बजे तो निकलना पड़ेगा.
सुबह सुबह सुबह, टाइम कुछ फिक्स नहीं, बट जल्दी जल्दी सुबह जाके दोपहर तक वापस.
मला
इतना टाइम है।
बट तू सुबह उठ जा.
हाँ मैं उड़ जाएगी फिर, वैसे बाल बिल भी तो होना पड़ेगा ना।
ये देख, मैंने तो चंपी की है.
हाँ तो मेरे को भी चंपी करना है।
हाँ, मैंने चंपी करके रखा है.
हाँ.
हाँ फिर चलेगा, चलते हैं।
जाके दोपहर तक थोडा घूम विम के वापस.
हाँ हाँ
मग तुम्ही ट्रेननी या, मी स्कूटीनी जातो असा.
<laughs> ये घूमे लिया ना उधर से।
अरे तिथे थोडं स्कूटीनी फिरायला नको.
चुप, ट्रेन में चल का.
असं होणार मोठं ब्लॉग.
वो आएगा।
उसका मैच रहेगा, उसको मत पूछ.
हाँ, ते सामान देतो.
<laughs>
मला लात मार.
Bye bye.
Bye bye.
माझे मित्र मैत्रिणी मी असे जोडून ठेवलेत ना की ते कधी ना कधी मला कामाला येतील. आणि आता तो बघितला ना, बोलला ना एका शब्दावर, बस बोलला, हेच खूप मोठं झालं. माणसं तर ते ऐकून पण घेत नाही, विषय पलटतात. काय काय
आता आहे कोणत्या तरी गोष्टीची एक हेल्प पडली, because काहीतरी गोष्ट आहे जी 3-4 दिवस झाले मी सांगतोय, आवडली तर आहे फार.
आतीला फोन लावेल, फोन लावूया. यायचंय ना आतीकडे?
आणि कलर बोलू द्या किंवा आहेत 3-4 पॉईंट इतके भारी आहेत ना त्याच्याबद्दल.
मग थांब,
बट ॲज युजल काहीतरी एकदम चांगलं येतं घेण्यासारखं, पण तेव्हा आपलं रेडी नसतं.
ये चल, चल तिकडे.
तर आता त्याच्यातलीच गत आहे.
क्या बाबा तिकडे?
बट आहे आता पूजा, आता माझं जास्त कोणाशी बोलणं चालणं नाहीये. खरं सांगू तर फॅमिली मेंबरशी पण माझं बोलणं चालणं नसतंच नाही. मी एकट्यात मी माझ्यातच असतो हमेशा. पूजा आहे जी बोलते चालते, फॅमिली मेंबर्स, फ्रेंड्स, तिने तिचे फ्रेंड्स पण टिकवून ठेवलेत वगैरे.
तुला माहितीये आतीकडे जायचंय की नाही जायचंय तुला?
माझ्यासाठी friend, best friend, best friend सगळं पूजाच, फॅमिली सगळं पूजाच. ती तिच्याकडून बघते. आता मी बघतोय तर ते सगळं ऑनलाईनच, पण माझं सिबिल स्कोअर खराब असल्यामुळे मला प्रॉपर बँकमध्ये जाऊन हे तसं पण पर्सनल लोन नाहीच काढायचं, कारण की त्याचा इंटरेस्ट सीधा 16, 17, 18 लाख तर तसली जमायला नको.
हा, थांब थांब.
पण बघू कुठून काय अरेंज होतं. एकदा झालंच किंवा नाही जरी झालं, ती गोष्ट कॅन्सल तरी झाली किंवा झाली तरी, मग ती गोष्ट नक्की शेअर करू आपण. ओके, आणि I am sure तुम्हाला पण ती आवडेल. रिझन आहे ना, मेन रिझन म्हणजे ज्याच्यामुळे मी जास्त अट्रॅक्ट झालो, ते समजून घेतल्यावर तुम्हाला पण आवडेल. बेटा, मला सारखं फोन वापरताना दिसलं नाही पाहिजे ना कोणी. सारखं फोनमध्ये लक्ष, शॉर्ट बघायचं, तर मला ते सारखं नाही तू फोनमध्ये दिसले पाहिजे. ते खेळणे तुझे देऊ नये आपण कोणाला तरी. मग तुला खेळायचं असेल तर आपण गार्डनमध्ये, पार्कमध्ये किंवा एखाद दोन खेळणे ठेवूया फक्त. त्या दिवशी आपण कपडे कसे देऊन आलो तसं आता खेळणे देऊन येऊया आपण. चल घे पिशवी घे खेळण्याची. आम्हाला बोल, आम्ही खेळणे देऊन येतो बाहेर.
मग तू खेळत नाही काय नाही, असंच काढून ठेवते.
आम्ही उद्या येतो तिकडे, मग आम्ही दर्शन वगैरे करतो इकडे. मग गुड्डीला घ्यायला जायचं,
हा, गुड्डीला बोलव ना तिथंच डायरेक्ट पहिला.
मग तू रेडी राहा, मग इकडे ये. अरे पण तेवढा वेळ थांबला पण पाहिजे ना समोरचा व्यक्ती.
चले. मग तर भाव्यासाठी काही औषध आणायला जायचं आपल्याला, डॉक्टरांनी दिल्यासाठी दिलेलं आहे. आणि त्यातून एक डिवॉर्मिंगचा पण आहे. जेवढे पण मोड्स आहेत काहीतरी कम्युनिकेट करायचे औषध कोणतं पाहिजे ते आपण तिन्हीचे तिन्ही वापरवले. एक तर फोन, पूजानी फोनमध्ये फोटो पाठवला एका औषधाचा, ओके, ह्याचा एक डॉक्टरचं प्रिस्क्रिप्शनवाला आणि एक ॲक्च्युअल औषध. तिन्हीचे तिन्ही औषध भेटलेत आपल्याला. एवढंच आहे आपलं बस. एक हे पण बघायचं आहे डेंटल फ्लॉस, कारण की चिकन विकन असं काही खातो ना तर ऑलरेडी म्हणजे खूप वेळा पूजा पण बोलली आहे मला दातांमध्ये गॅप आहे कुठे कुठे, पुढे पण साईडला पण, तर चिकन विकन अडकतं खाताने. हा नाहीये. हे जे घेतलंय डेंटल फ्लॉस, ह्यांनी थ्रेड भेटलं आपल्याला, ते हे नाही भेटलं, ते प्लास्टिकचे प्रॉपर हे भेटतं, त्यांना माहिती असेल त्यांना माहिती आहे. तर त्यांनी कसं दातामध्ये जर काय चिकन किंवा कोणती भाजी बिजी किंवा काही अडकलंय काही, तर मग ते आतमध्ये प्रॉपर असं स्ट्रिंग सारखं दातात टाकून ते आपण प्रॉपर असं रब करून ते काढू शकतो. म्हणजे दातामध्ये काय अडकलं असेल तर ते फ्री होतं. यूज कसं करायचंय इथे दिले इन्स्ट्रक्शन्स.
काय आणलं हे?
आणलंय काहीतरी कामाचं, तेच जे आपण कधी यूज करत नाही, डेंटल फ्लॉस.
याने काय होतं? वॅक्स.
तुम्हाला काय बोलत असते दाताच्या बाबतीत?
सारखं या दातात काय ना काहीतरी अडक. पहिल्यापासून लोक दाताच्या काड्या घालत आले. हे काय नवीन धागे घालायच्या, धागाने ते निघणार.
नवीन नाहीये बाबा, जुनच आहे हे. पण मी आता काड्या नको, ती अगरबत्तीचे पूर्ण टेस्ट घुसते दातांमध्ये.
काड्या नाही निघतात ते, उगाचच नको.
तर हा धागा मी जर उचलून असा बाहेर खिचला पाहिजे तेवढा धागा तुटतो. हे बघा, तुटून हातात आलाय आणि बाकीचा इथे चिपकून बसलाय. Puja, ईमेल बघ, कोणची कंपनी आहे, MNC company आहे त्याच्यासाठी टीम लीडर रोलसाठी.
मग जॉईन
नाही रे बाबा,
मग कशाला दाखवते?
अरे कधी जॉब सोडून किती वेळ झाला आणि त्यांनी लिंक्डइन वरून प्रोफाईल काढलं वाटतं.
मला पण असे किती आले.
Time for dinner, त्यासोबत आहेत पोटॅटो बाईट्स टाइमपास मध्ये.
गरम आहे.
अरे एक तरी घेऊ दे. हा मी फुकतो ना, मी फुकतो. हे ओपन केलंय
उद्या किती चांगला दिवस आहे. उद्या नॉनव्हेज नाही खायचं, रविवार आहे,
का मग? ठीक आहे ना.
मंदिरात जाणार आहे आपण, संकष्टी आहे. असा होता आजचा दिवस. तुम्ही एवढा पाहिला त्याबद्दल thank you so much. तर उद्या भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, take care.